सेवेला आवरतो मोठ्या प्रेमानं एकदा. हा पिंगळा म्हणतो ना, काय काळजी करू नका तुम्ही. <laughs> मानायचं जर इथं संतांचं ऐकत ऐकत भगवंताकडं आपण जाऊया. जर गेलो संतांकडं तर आपलं भलं होईल, अन्यथा आपल्याला त्याचा परिणाम सुद्धा भोगावा लागेल. एवढा पिंगळा झाला, ज्ञानेश्वर माऊली भजन झालं की आम्हाला जरा तुम्ही सुटी द्या. हा ते म्हणतील ना, म्हणतील ते, काय काळजी करू नका, एक कडव म्हणतील. संतांचं ऐका, आपलं भलं होईल, अन्यथा हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल
तरी दुसरा येईल. टाळ वाजवा, टाळ वाजवा.
सरते शेवटी बा काळ बांधून नेईल, सरते शेवटी बा काळ बांधून नेईल.
सरते शेवटी बा काळ बांधून नेईल, सरते शेवटी बा काळ बांधून नेईल.
एका जनार्दनी आमच्या काय बाजाईल,
एका जनार्दनी आमच्या काय बाजाईल,
काय बाजाईल,
काय बाजाईल,
काय बाजाईल,
काय बाजाईल.
पिंगळा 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 महाद्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी,
पिंगळा महाद्वारी, बोली बोली देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोली बोली देखा पिंगळा महाद्वारी.
वर्तमान खोटे तुमचे, वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे तुमचे, वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे दादा, वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे दादा, वर्तमान खोटे.
बस बस. लटकन बोलो आम्ही वर्तमान खोटे,
लटकन बोलो आम्ही वर्तमान खोटे,
लटकन बोलो आम्ही वर्तमान खोटे.
लटकन बोलो आम्ही वर्तमान खोटे.
पिंगा गे बाई पिंगा गे, पिंगा गे बाई पिंगा,
पिंगा बाई पिंगा गे, पिंगा बाई पिंगा.
अवघा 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 दांगळ दिगागे, अवघा दांगळ दिगागे, अवघा दांगळ दिगागे, दांगळ दिगागे,
अवघा दांगळ दिगागे, अवघा दांगळ दिगागे, अवघा दांगळ दिगागे, अवघा दांगळ दिगागे.
चेत जाना तुम्ही चेत जाना पिपराच्या गायो,
चेत जाना तुम्ही चेत जाना पिपराच्या गायो.
करुणी उचित ओ करुणी उचित प्रेम घाली हृदयात. ओ, ओ. दान मागायात आलो दान मागायात,
दान मागायचे आलं दान मागायचे, दान मागायचे आलं दान मागायचे.
सुया घ्या मणी घ्या दाताचं दातवण घ्या ग कुणी, दाताचं दातवण घ्या ग कुणी, कुंकू घ्या कोणी काळा, कुंकू घ्या कोणी काळा मणी,
या घ्या मणी घ्या, कुणी काळा मणी, कुंकू घ्या कुणी काळा मणी, कुंकू घ्या कुणी काळा मणी, कुंकू घ्या कुणी काळा मणी.
अहम वाग्या सोहम वाग्या, अहम वाग्या सोहम वाग्या, प्रेम नगरावारी सावध होनी भजनी लागा देव करा वारी.
सोहम वाग्या,
मल्हारीची मल्हारीची माझ्या मल्हारीची मल्हारीची माझ्या मल्हारीची
मल्हारी वारी मल्हारी जीवारी, मल्हारी जीवारी मल्हारी जीवारी.
डौर फिरवितो तुम्ही डुकू डुकू ऐका,
डौर फिरवितो तुम्ही टुकू टुकू ऐका,
डौर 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 फिरवितो तुम्ही डुकू डुकू ऐका,
डौर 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 फिरवितो तुम्ही टुकू टुकू ऐका,
तुम्ही डुकू डुकू ऐका,
तुम्ही टुकू टुकू ऐका,
डुकू डुकू ऐका,
टुकू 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 ऐका.
हात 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 सब एक साथ पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी.
बोली बोली बोले पिंगळा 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 पिंगळा
पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी,
पिंगळा मारवारी बोली बोली बोले का पिंगळा मारवारी.
क्या बात आहे कृष्णा महाराज. एकदा जोरदार टाळी वाजवा जरा, मजबूत टाळी. हा हा हा, याला भजन म्हणता. भर दुपारी झोपण्याच्या वेळेला पिंगळा. अरे बापा, सोपं आहे का ते? नाद नाही महाराज. सगळ्यांना धन्यवाद. केवळ तुमच्या आग्रहामुळे शूटिंग करू दिली, पण तुम्हाला आठवण म्हणून यूट्यूबला वगैरे टाकायला नाही बरं का, केवळ तुमच्याकडे आठवण म्हणून ठेवा. विनंती आहे माझी तुम्हाला, यूट्यूबला टाकू नका, नाही तर तुम्ही पुन्हा टाकलं तर मला पुन्हा कॅमेरा ठेवताना धाडस होणार नाही. त्यामुळं मग तुमची विनंती, त्यांनाही माझी विनंती आहे. काय ती सोशल मीडियावर सगळी लोकं चांगले नाही, बिचाऱ्यांचा यांचा उद्देश चांगला असतो, पण लोकच मूर्ख झाले, त्याला काय करणार आता. मी एका ठिकाणी 5 पतिव्रतांचे नाव सांगितले, एक म्हणे महाबायकोचं नाव नाही घेतलं तुम्ही त्यात. म्हटलं मी न लिहिले का ते?
अरे काय बोलून राहिला तू? नाही म्हणे आमच्या महिलाचा अपमान झाला. अरे म्हटलं मी न लिवले का ते नाव, त्यात माय बायकोचं नाव नाही. मग आता ते तू तुझ्या बी वाढवतो माया बी वाढवतो का म्हटलं, सात करता का त्या? अरे काय माझं फार विचित्र आहे सध्या. त्यामुळं काय लोकांचा नाद करू नका, त्यांच्या नादी लागू नका. आपला हसत खेळत जीवन जगा, रोज हसा. <laughs> असं नाही मोकळा त्याला म्हणायचं, मोकळा हस एकदम, नाही तर अटॅकमध्ये मरून जाशील तू. हो, मारुती रायाचा खूप चांगला उत्सव तुम्ही केला, तुम्हाला धन्यवाद आहे. कैलास महाराजांचं एक चरण ऐकायचंय म्हणा महाराज.
हे दुःख भंजन मारुती नंदन, सुन लो मेरी पुकार, सुन लो मेरी पुकार, पवन सुत विनती बारंबार, टाळ वाजवा, पवन सुत विनती बारंबार, अष्ट सिद्धी नवनिधि के दाता, दुखियों के तुम भाग्य विधाता, सिया राम काज सवारे, करहु मेरा प्रणाम, पवन सुत विनती बारंबार, पवन सुत विनती विनती बारंबार.
सियावर रामचंद्र भगवान की, राम भक्त श्री हनुमान जी महाराज की जय. जय श्री राम.
जय श्री राम.
विठोबा रखुमाई,
हरी विठोबा रखुमाई,
ओ बार कुमाई,
विठोबा रखुमाई,
ओ बार कुमाई,
विठोबा रखुमाई,
ओ बार कुमाई, विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
चला काजी
चला चला पटकन चला. विठोबा रखुमाई, रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, हे रखुमाई, विठोबा रखुमाई, हरे विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
मुक्ताबाई मुक्ताबाई
मुक्ताबाई,
आदिशक्ती मुक्ताबाई, जगन्माता मुक्ताबाई, योग माया मुक्ताबाई,
मुक्ताबाई, ब्रह्मचित्कला मुक्ताबाई.
दासा ठाव द्यावा पायी.
मजला ठाव द्यावा पायी.
राजा राम राम राम
राम सीता राम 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 राजा राम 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 सीता राम राम राजा राम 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 सीता राम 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 राजा राम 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 सीता राम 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 सीता राम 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 राजा राम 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 सीता राम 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 राजा राम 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 सीता राम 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 राजा राम राम.
राजा राम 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 ज्ञानेश्वर ज्ञानराज माऊली.
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.